पोलीस निरीक्षक निलेश देसलेंना नंदुरबार जिल्हाबाहेर हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, आदिवासी संघटना आक्रमक. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी आदिवासी समाजातील पीडित फिर्यादी कृष्णा वाघ यास जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून मारहाण केली. फिर्यादी आदिवासी व्यक्तीलाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवले. आदिवासींची तक्रार न घेता जातीभेद करत आदिवासी लोकांवर अन्याय केला. पोलीस ठाण्याचा मनमानी कारभार चालवणे, मराठा समाजाच्या आरोपींना मोकाट सोडून देणे व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तुम्ही आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा 354चा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिल्याबद्दल निलेश देसले यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा व नंदुरबार जिल्ह्याबाहेर तात्काळ हटवा, अन्यथा आदिवासी संघटना उग्र आंदोलन छेडेल असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांच्या वतीने देण्यात आलाय. पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना याबाबत बिरसा फायटर्स, भारतीय स्वाभिमान संघ व विश्व आदिवासी सेवा संघ इत्यादी आदिवासी संघटनांच्या वतीने दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, धडगाव बिरसा फायटर्सचे सुलतान पावरा, बान्या पावरा, वाघऱ्या पावरा, कुशाल पावरा, बिरसा फायटर्स शहाद्याचे सुनील मुसळदे, बापू पवार, चंद्रसिंग सोनवणे, अंबर सोनवणे, हिलाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना याबाबत विचारले असता निलेश देसलेंची चौकशी लावण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक तक्रार अर्जाची चौकशी करत आहेत. चौकशीच्या आधारे निलेश देसले, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी सांगितले. येत्या 8 दिवसात निलेश देसलेंवर कारवाई न झाल्यास आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनास देण्यात आला आहे.
आज आम्ही भारतीय स्वाभिमानी संघ आणि बिरसा फायटर्स तसेच विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये पोलीस निरीक्षक निलेश देसले, शहादा पोलीस स्टेशन यांच्या बाबतीमध्ये जवळजवळ आम्ही 15 दिवसापासून सामाजिक संघटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन जे जे शोषित, वंचित, अन्याय, अत्याचारग्रस्त आहेत त्या जनतेला न्याय मिळावा यासाठी आमचे सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी सतत पाठपुरावा करीत असताना, तसेच आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब तसेच DYSP साहेब यांना आम्ही स्वतः प्रत्यक्ष भेटून देखील सदर पोलीस PSI Nilesh Desale साहेब हे एक प्रकारचे जातीभेद आणि पक्षपातीपणाने त्या ठिकाणी आपला व्यवहार करत आहेत.
तर जवळजवळ 8 अशा घटना घडल्या आहेत शहादा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. ज्या ज्या लोकांवर अन्याय अत्याचार झाला आहे, ज्या लोकांनी मारपीट केली आहे आदिवासी समाजावर, त्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन न्याय मागण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्या ठिकाणी LC किंवा त्या ठिकाणी FIR नोंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच लोकांना लॉकअपमध्ये टाकून त्यांना मारपीट केली जाते, त्यांच्याकडनं फिर्याद नोंदून घेतली जात नाही. तर एक मोठी शोकांतिका आहे. हा आदिवासी बहुल जिल्हा असताना एक पोलीस अधिकारी जर आदिवासींना, शोषित वंचित अधिकाऱ्यांना जर आदिवासींना जर न्याय देत नसेल तर ही फार मोठी लाजिरवाणी आणि दुःखाची गोष्ट आहे. तर सदर PSI Nilesh Desale यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सामाजिक संघटनाच्या माध्यमातून त्यांच्या विरोधामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्यासमोर आम्ही धरणा प्रदर्शन करणार आहोत. आमची प्रमुख मागणी ही आहे की निलेश देसले या साहेबांची सकल चौकशी करून त्यांना नंदुरबार जिल्हाबाहेर बदली करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली आणि आमच्या आदिवासी शोषित वंचित समाजावर जर न्याय नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही यापेक्षा मोठ्या प्रमाणे सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बेमुदत धरणा प्रदर्शन करणार आहोत. यासाठी आम्ही हेच आवाहन करत आहोत जिल्हा प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला की त्यांच्यावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई व्हावी. धन्यवाद. जय बिरसा, जय संविधान, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.